मित्रांनो, आज भैयाला शक्तिमान मशीन विषयी माहिती द्यायची. त्याला आपण न्यू हॉलँड विषयी माहिती दिली ती आणि ही मशीन आज त्याला चालवायला पण द्यायची. त्याचे 8-10 दिवस झालेत आपल्याला इकडे आपल्यासोबत थांबून, त्याला सगळी माहिती दिलेली, पण आज डबल एकदा देतो आणि चालवायला लावायची आज. भैया, ते चालू करू नको. हे या मशीनचं हे स्विच आहे, हे टाक एकदा दोनदा. इथे डिस्प्लेमध्ये जोपर्यंत मीटर येत नाहीत तोपर्यंत मशीनला सेल्फ मारायचा नाही. आता जरा थांब. इथं मीटर आले की मशीनला सेल्फ मारायचा आहे. पण त्याआधी तुला ह्या लिव्हरची माहिती सांगतो तिच्या सारखीच्या एकदा डबल परत. इकडे बघ, हा मशीनचा एक्सलेटर आहे, रेस आहे हा. इकडे बघ, हा हे रेस फुल रेस करूनच आपली मशीन चालती, तुला आता माहिती ते. हे महाग पुढे जाण्याचं लिव्हर आहे, ह्याला ट्रॅक्शन लिव्हर म्हणतात. हा, हे जेव्हा पुढे ढकलीची तेव्हा मशीन पुढे जाणार आहे, महाग घ्यायची तेव्हा मशीन महाग येणार आहे. आणि ब्रेक पण ह्याच्यावरच लागतंय आपल्याला. हा, हे हॉर्न आहे ह्याच्यावर. इकडे बघा आता, हे लिव्हर मशीन किती खालून ऊस तोडायचा आहे त्याच्यासाठी हे लेवलचं लिव्हर आहे. ह्याची हे बटन असं पुढं लिव्हर दाबलंस की इकडं ऑइलची ट्यूब आहे, ह्या ट्यूब मध्ये लेवल दिसते आपल्याला किती खालून तोडायचं, ह्याच्यावर लक्ष ठेवायचं असतंय. हे 2 नंबरचं लिव्हर, ह्यानं टॉपर खाली वर होत आहे असं, हे टॉपर खाली जाईल वर येईल, पण हे सारखं ऑपरेट करायची गरज नाही आपल्याला. हे एकदा वर ठेवलं तरी चालतंय किंवा तुला तुझ्या आकारानं जसं चालवायचं तसं त्या प्रमाणात ठेवता येतं. हे तारा वगैरे खालीवरी पोल वगैरे झाड आलं तर खालीवरी घ्यायचं, ह्याचं काहीच काम नसते सरासरी आपल्याला. हे 2 लिव्हर महत्वाचे आहेत, 3 नंबर आणि 4 नंबर. हे दोन्ही डिवायडरचे आहेत, पुढचे ते दात आहेत का त्या दाताचे आहेत. हे दोन्ही संकट जरी दाबले असे तरी डिवायडर असे खाली जातात, किंवा हे असे दोन्ही वर संकट महागारी दाबले तर डिवायडर वर येतात. आता 5 नंबरचा लिव्हर, हा ह्यानं एलिव्हेटर खाली जात आहे आणि वरी पण येत आहे. हे लिव्हर कधी वापरायचं काम आहे, जेव्हा काही शेतात तार आल्यात, झाड आलंय, त्यावेळेस तुला एलिव्हेटर खाली घ्यायचंय, किंवा रस्त्याला चालताना ह्यानं एलिव्हेटर खाली सोडून मशीन रस्त्यानं चालवावं लागते आणि परत फाटत आल्याच्या नंतर ह्यानं वरी पण घेता येत आहे. हे लिव्हर बिन फ्लॅपचा आहे शिडीचा, ते असा पत्रा जेव्हा इनफिल्डर चालत असते त्यावेळेस माल अलीकड पलीकड इनफिल्डरवाला जर बराबर नाही चालला भरता वेळेस ह्याचं काम येत आहे, त्यामुळे ह्याचं सरासरी जास्त ह्याचं पण काम पडत नाही आपल्याला. सगळ्यात जास्त ह्या 6 लिव्हर पैकी 1 नंबरचं लिव्हर आणि 3 नंबर आणि 4 नंबर लिव्हर हे सगळ्यात महत्वाचे हे 3 लिव्हर आहेत. हे सारखे ऑपरेटर करावं लागतात आपल्याला. 1 नंबरचा लेवलचा, 3 नंबरचा डिवायडरचा डाव्या साईडच्या आणि 4 नंबरचा उजव्या साईडच्या डिवायडरचा, हे असे दोन्ही दाबून मशीन चालवावं लागते. आणि हे लिव्हर बघ, हे लिव्हर ऑल फंक्शन लिव्हर आहे, ह्याला ऑल फंक्शन लिव्हर म्हणतात. हे जर पुढं ढकललं की मशीन आतमध्ये माल वडते, म्हणजे आतमध्ये ऊस वडते हे. आणि ज्या वेळेस आपले मशीन घास पकडते, जास्त ऊस प्रमाणात आला आणि मशीनचं बेस कटर लॉक जर झालं तर असं पाठीमागं टाकलं, पाठीमागं टाकल्याच्या नंतर ती घास बाहेर काढते. त्याच्यामुळं हे न्यूट्रल ठेवायचं आणि जेव्हा मशीन चालवायची तेव्हा हे पुढच्या साईडला राहणार, म्हणजे कंटिन्यू चालणार लिव्हर आहे हे, ह्याला धक्का लावायची गरज नाही. हे लिव्हर टॉपर फिरण्याचं आहे, म्हणजे वहाडे कापायचं, हे टॉपर आहे ना पुढचं वहाडे कापायचं त्याचं लिव्हर आहे. हे सारखं चालू राहतंय. पुढं जर ढकललं तर डाव्या साईडला वहाडे पडणार आहे आणि महाग जर ओढलं तर उजव्या साईडला पडणार आहे. त्याच्यामुळे ह्याचं पण आपल्याला सरासरी जास्त काम नाही. ह्या दोन्ही लिव्हरपैकी सगळ्यात जास्त, ह्या तिन्ही लिव्हरपैकी सगळ्यात जास्त काम ह्याचं एक असतंय. ह्यानं सारखी चेन बंद किंवा चालू करायचं काम ह्याचं असतंय. हे पुढं जर ढकललंच तर माल इनफिल्डरमध्ये पडल आणि जर बाय चान्स असं न्यूट्रल करायचंय, पुढं करून नुसता असा धक्का लावला की न्यूट्रल होत आहे जराशी कोडून, आणि महाग जर घेतलंस तर माल खाली सांडन, चेन रिव्हर्स फिरन ह्यानं. त्याच्यामुळं ह्याचं पुढं घेऊन नुसतं एवढ्याच प्रमाणात न्यूट्रल करायचं, म्हणजे चेन बंद होणार आहे. हे इनफिल्डर आलं मशीन जवळ की ह्याचं काम करायचं आपल्याला जेव्हा माल टाकायचा त्यावेळेस. आणि खालचे दोन पॅडल हे बघ, ते डाव्या साईडचं पॅडल जर दाबलंस तर डाव्या साईडला एलिव्हेटर येते पाठीमागलचं शिडी, आणि उजव्या साईडचं जर दाबलंस तर उजव्या साईडला येणार आहे. काय आता बघ, आणि एलिव्हेटर कधी बी मशीन वळवताना ह्यानं एकदम सरळ पोझिशन माझी पाहिजे, सरळ एकदम. तिकडे दावा, तिकडे बघ, हे दोन हुक दिसतात का एलिव्हेटरचे, असं सरळ पाहिजे एकदम. मशीन वळवताना ह्यानं हे पोझिशन सरळ ठेवायची, म्हणजे मशीन महाग घेताना प्रत्येक बारी सरळ ठेवायचं आहे. तर काय कर आता चालू कर, आता तुला सरीमध्ये लावून दाखवतो. कर मशीन चालू. आणि हा एक बघ एक्स्ट्रॅक्टर फॅनचं बटन आहे, हे खाली टाकलं की महागालचा रिव्हर्सचा फॅन फिरतंय. आणि ह्याची माहिती संध्याकाळी देतो, आपला व्हिडिओ लय मोठा व्हायला आहे, त्यामुळं हे एक बटन सारखं सारखं म्हणजे फॅनचं हे चालू, हे टाकायचं चालू झालं त्यानंतर. हा कर चालू, हॅलो हा कर चालू.